टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजी भाऊ जाधव व उमेश भाऊ अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य अहमदपूर तालुका अध्यक्ष यांच्या हस्ते पोलीस स्टेशन अहमदपूर येथे सुशोभीकरण आणि निसर्ग संवर्धन शोभेची झाडे आणि पोलीस स्टेशनची मदत घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी बसण्याचे बेंच पोलीस स्टेशन अहमदपूरचे पोलीस निरीक्षक श्री भुसनूर साहेब यांचे सुपूर्द करून अहमदपूर शहरात शांतता व सुव्यवस्था अचूकपणे राबवत असतात या बद्दल सत्कार व सन्मान करण्यात आला व पुढील कार्या शुभेच्छा देण्यात आल्या या प्रसंगी अहमदपूर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस कर्मचारी आणि टायगर ग्रुप अहमदपूरचे अध्यक्ष आदी उपस्थित होते रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज अहमदपूर लातूर